निवडणूक आयोगाचा जो 420चा 10 नंबरी कारभार आहे.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याची निवडणूक आयोगावर सटकून टीका. तर निवडणूक आयोगाचा जो 420चा कारभार आहे तो स्पष्ट करण्याच्या अनुषंगाने ज्याचे नाव जितक्यांदा असेल तितक्यांदा मतदार यादीत स्टार लावावा. निवडणूक आयोगात दबावाबाबत काम करीत असल्याचे सांगून हर्षवर्धन सपकाळ यांनी निशाणा साधलाय. मतदार यादीत केवळ 2 स्टार देऊन 2 नंबरी कारभार निवडणूक आयोगाने करू नये. तर निवडणूक आयोगाचा जो 420चा कारभार आहे तो स्पष्ट करण्याच्या अनुषंगाने ज्याचे नाव जितक्यांदा असेल तितक्यांदा मतदार यादीत स्टार लावावा अशी टीका करीत 2 पेक्षा जास्त वेळ मतदार यादीत नावे आली असल्याचा शक्यतेकडे हर्षवर्धन सपकाळ यांनी लक्ष वेधले आहे. हर्षवर्धन सपकाळ हे वर्धेत आले होते. या दरम्यान माध्यमांना प्रतिक्रिया देताना ते बोलले आहे. पुढे त्यांनी निवडणूक आयोग सरकारच्या दबावाखाली काम करते आहे, मतदार यादीत तांत्रिक घोटाळा केला गेलाय, ही एकत्रित गुन्हेगारी आहे, पुरावे द्या असे म्हणत असताना निवडणूक आयोगाला आम्ही म्हणतोय पूर्वेकडून सूर्य उगवतोय आणि तर आयोग म्हणतोय सूर्य पश्चिमेकडून का उगवू शकत नाही याचे उत्तर द्या. त्यामुळे निवडणूक आयोग दबावात काम करत असल्याचे सांगून हर्षवर्धन सपकाळ यांनी निशाणा साधलाय.
मतदार यादीला स्टार लावण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने महाराष्ट्राचा घेतला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्याजवळ दुबार, तिबार, 10 बार, 100 बार, 200 बार, 500 बार एका मतदाराचं नाव कितींदा आहे याचा स्पष्ट डेटा हा त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की नुसतं 2 स्टार देऊन 2 नंबरी कारभार त्यांनी करू नये. तर निवडणूक आयोगाचा जो 420चा 10 नंबरी कारभार आहे तो स्पष्ट करण्याच्या अनुषंगानं ज्याचं नाव जितक्यांदा असेल तितक्यांदा मतदार यादीमध्ये स्टार लावावा. निवडणूक आयोगासमोर एवढा मोठा दस्तावेज ठेवल्यानंतरही निवडणूक आयोग आता हा झोपेतून जागा होत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की झोपी गेलेल्या माणसाला जागा करणं सोपं आहे, झोपेत सोंग घेत असणाऱ्या माणसाला जागा करणं अवघड आहे. आता पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या. आम्ही त्यांना दाखवतोय की हे बघा, पूर्वकडून सूर्य उगवतोय, ते म्हणतात पश्चिमेकडून उगवू शकत नाही, याचं उत्तर द्या. निवडणूक आयोग हा दबावात काम करताय. तांत्रिक घोटाळा मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. मतदार यादी नोंदण्याची आणि मतदार यादीमधले नाव इतरत्र वळवण्याच्या अनुषंगानं एकत्रित स्वरूपाची गुन्हेगारी ही सुरू आहे आणि निवडणूक आयोग हातावर हात ठेवून गप्प बसलेला आहे.